आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ambernath नगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर आरपीआय आठवले गट आणि भाजप यांच्यात मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळालाय. नुकतेच आरपीआय आठवले गटाने एका पत्रकार परिषदेत भाजपचा पाठिंबा काढून घेत असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे अंबरनाथच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र अवघ्या 24 तासात वरिष्ठ पातळीवरून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या निर्देशानंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली. त्यांच्या आदेशानंतर आरपीआय गटाने पुन्हा एकदा भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचे भाजप महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले आणि आरपीआय शहर अध्यक्ष दीपक धनवडे यांनी जाहीर केले. भाजपने आरपीआयला एक स्वीकृत सदस्य देण्यास मान्यता दिल्यानंतर हा पाठिंबा पुन्हा दृढ करण्यात आला आहे. या निर्णयामुळे अंबरनाथमधील भाजपची ताकद आणखी वाढल्याचे राजकीय वर्तुळात सांगितले जात आहे.
ते त्यांनी बोलून दाखवलं आणि काही गोष्टी होत्या, जे दोन फॉर्म बाद झाले, आम्हालाही त्याचं दुःख झालेलं आहे, कारण की आमचे सुद्धा दोन कॅन्डिडेट कमी झाले आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना एक कोऑप द्यायचं कबूल केलेलं आहे असं. त्याच्यामुळं मग परत ती युती आमची अभेद झालेली आहे. हे एकाच प्रभागामध्ये फक्त झालेले आहे, बाकी प्रभागामध्ये नाही झालं. त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की एक पहाटे पहाटे फॉर्म वाटले गेले आणि एक कॅन्डिडेट जो ज्याला एबी फॉर्म आम्ही देणार होतो, ते साहेब, ते त्यावेळेस त्यांच्या आईचा ऍक्सिडेंट काहीतरी झाला, हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालं, पण ते उपस्थित नव्हते. मग तिथं कोणतरी जागा भरावी म्हणून आम्ही त्या दुसऱ्या कॅन्डिडेटला एबी फॉर्म दिला. बाकी असं दुसरा दोन दोन लोकांना फॉर्म दिलेला नाही.
सगळ्यात महत्वाचं, वरिष्ठ नेत्यांना आमच्या जे जिल्ह्या लेवलचे जे होते, जिल्हा अध्यक्ष होते, त्यांच्याशी पहिली चर्चा केली होती. चर्चेतूनच आम्ही अंतिम निर्णय घेतला होता. परंतु काही गैरसमज होते, ते गैरसमज दूर झाल्यानंतरून आम्ही पुन्हा युती केली.
तोडण्याचं कारण काय?
युती तोडण्याचं कारण असं होतं की जिथे दोन वार्ड होते आपले, जे आम्हाला प्रभाग क्रमांक 7 मध्ये सोडले होते, त्यातला एक तर आपला काही तांत्रिक कारणामुळे तो बाद झाला, परंतु दुसऱ्या ठिकाणी जे प्रवीण गायकवाड होते उमेदवार, त्यांची आई आजारी होती. त्यांच्या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस वाटलं की ते येणार नाही आणि म्हणून ते दुसरा फॉर्म आम्ही त्यांना दिलेला होता. म्हणून त्या बेसिसवर म्हणजे आमची दिल्लीपासून गल्ली, गल्लीपासून दिल्लीपर्यंत युतीच आहे. साहेबांचा आदेश त्यांच्या पुढे कोणी नाहीये.
काय तुम्हाला आश्वासन दिलं?
आम्हाला आश्वासन असं देण्यात आलेलं आहे की आमचे 15 नगरसेवक जर निवडून आले तर त्याच्यामध्ये आम्ही एक कॉपमध्ये घेऊ. आणि आता आप्पांनी, करोले साहेबांनी सांगितलेलं आहे, जर तसं झालं नाही तर एखाद्या समिती बिमितीमध्ये आम्ही घेऊ. ते आश्वासन त्यांनी लेखी दिलेलं आहे मला.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.